विधानसभा निवडणूक आणि स्थानिक राजकीय खुन्नस पिंपरी चिंचवडकरांना नवीन नाहीये, पण यावेळी मात्र राजकीय घमासान होण्याची शक्यता आहे. पिंपरी चिंचवड आणि भोसरी अशा तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुकांनी तयारी सुरू केली आहे. आता निवडणूक म्हटलं तर फेक नॅरेटिव्ह आला. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पिंपरी चिंचवडमधील प्रलंबित प्रश्न आणि विकास कामांबाबत मुंबईतील सह्याद्री अतिथीगृह येथे महत्त्वपूर्ण बैठक झाली आणि या बैठकीत फडणवीस यांनी सकारात्मक भूमिका घेतली. विकास कामांना ग्रीन सिग्नलही दिला. आता याचा पॉलिटिकल बेनिफिट भोसरीचे आमदार महेश लांडगे यांना होणार हे लक्षात आल्यानंतर शहरातील ज्येष्ठ पत्रपंडितांनी थेट मतदारांना भुलवण्यासाठी मोठी मोठी आश्वासनं दिली, ठोस निर्णय एकही झालेला नाही असा दावा केला आणि त्यावर 10 वर्ष आमदार असलेले महेश लांडगे यांनी बैठकीसाठी पुढाकार घेतला असं निक्षून सांगितलं. वास्तविक पिंपरी चिंचवड शहरामध्ये IIM शाखा सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठी 70 एकर जागा निश्चित केली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये रेड झोन, ब्लू लाईनसारख्या प्रतिबंधित क्षेत्रासाठी एकत्रीकृत विकास नियंत्रण आणि प्रोत्साहन नियमावली व वार्षिक मूल्यदर निर्देशांकमध्ये सुधारणा करण्याबाबत नोटिफिकेशन काढण्याच्या सूचना नगरविकास विभागाला दिल्या. अशा 8 ते 10 मुद्द्यांवर सकारात्मक चर्चा झालेली आहे. प्राधिकरणाचा 12.5% परतावा सरसकट शास्तीकर माफीचा निर्णय झाला. यावेळी सुद्धा अशाच प्रकारे संबंधित पत्रपंडितांनी त्याच त्या वृत्तवाहिनीवर अशाच कांगावा करत फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता. पिंपरी चिंचवडकर अशा फेक नॅरेटिव्हला बळी निश्चितपणे पडणार नाहीत, कारण we are against fake narrative.